ज्ञानेश्वरस्तु भगवान अवतीर्णैव श्रीरंगनाथ गुरुराज नमोस्तु तुभ्यं. आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जगतादी संसार कालत्रयी झाला नाही असा वेदांताचा मुख्य सिद्धांत आहे. यालाच अजातवाद म्हणतात. आत्मस्वरूपाच्या अज्ञानामुळे अनिर्वचनीय संसाराचा भ्रम होतो. जसा दोरीच्या अज्ञानामुळे सर्पाचा भ्रम झाला, तो भ्रम अविद्येचा परिणाम आणि दोरीचा विवर्त आहे. तसे जगतादी संसार भौतिक प्रपंच स्वस्वरूपाच्या अज्ञानाचा परिणाम आणि चैतन्याचा विवर्त आहे. अज्ञानाच्या तमोगुणामुळे पदार्थ व सत्वगुणापासून पदार्थाचे ज्ञान अनिर्वचनीय उत्पन्न होतात. अनिर्वचनीय म्हणजे ज्याच्याबद्दल बोलता येत नाही. सत्य म्हणावे तर विचारापुढे टिकत नाही, असत म्हणावे तर प्रतीला यायला, म्हणून सतासताहून विलक्षण अनिर्वचनीय म्हणतात. अनिर्वचनीय पदार्थाला आपण साक्षी रूपाने पाहतो, पण अज्ञान वृत्तीने प्रकाशन करतो, म्हणून ते साक्षी भाष्य आहे, म्हणजे भ्रम किंवा अध्यास आहे. आता विवर्तवाद म्हणजे अध्यासवाद. अधिष्ठानाहून विपरीत स्वभाववान आणि अन्यथा रूप याला विवर्त म्हणतात. अधिष्ठान म्हणजे ज्याच्यावर खोटा पदार्थ भासतो ते अधिष्ठान असते. जसं खोडाच्या ठिकाणी पुरुषाचा भ्रम होतो तेव्हा त्याला अधिष्ठान खोड असून तो व्यावहारिक आहे आणि पुरुष प्रातिभासिक आहे, म्हणून अधिष्ठान जो खोड त्याच्याहून पुरुषाचा स्वभाव विपरीत आहे आणि स्वरूपही अन्यथा म्हणजे निराळे आहे. तसे आत्मरूपाच्या ठिकाणी, आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जगाचा भ्रम होतो तेव्हा आत्मा अधिष्ठान असून स्वरूप पारमार्थिक असून आत्मा पारमार्थिक आहे आणि अधिष्ठान रूप आहे. आणि व्यावहारिक जगत हे व्यावहारिक असून भास आहे. त्याचा स्वभाव नाशवंत असून असत, जड, दुःखरूप आहे. उलट आत्मा सत, चित, आनंदरूप आणि शाश्वत आहे. आता उपादानाचा समान स्वभाववान आणि अन्यथा रूप म्हणजे निराळे स्वरूप त्याला परिणाम म्हणतात. जसं माती घटाचा उपादान कारण आहे. मातीमध्ये आणि घटामध्ये पृथ्वीत्व आणि व्यावहारिकत्व हा समान स्वभाव म्हणजे सारखाच आहे. मातीमध्ये आणि घटामध्ये हा असा आहे पृथ्वीत्व आणि व्यावहारिकत्व. आणि उपादान मृत्तिकेच्या स्वभावाहून घट निराळ्या रूपाचा आहे, म्हणून घट परिणाम आहे.
जसं कार्यात ज्याचा प्रवेश असतो व ज्याच्या वाचून कार्याचे अस्तित्व राहत नाही त्याला उपादान कारण म्हणतात, तसे जगत आत्म्याचा विवर्त आहे, चैतन्याचा विवर्त आहे आणि अज्ञानाचा परिणाम आहे. म्हणून माऊली सांगतात, का बीजची जाहले तरू भांगारची अलंकारू, तैसा मज एकाचा विस्तारू ते हे जग. म्हणून विचार सागर या ग्रंथामध्ये साधू निश्चलदासजी सांगतात आणि तो बोध आपण आत्मसात करावा. गुरुवर्य बापूराव महाराज परतुरकर आणि रंगनाथ महाराज परभणीकर यांच्या कृपा आशीर्वादाने हा बोध आपण अंतकरणामध्ये ठसवून घ्यावा. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञान.